मित्रो, भांबेड राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत सीझन चालू झाला आणि मित्रो आजचं पहिलं मैदान. या पहिल्या मैदानामध्ये राजापूर कुडाळ इकडून एक बैलजोडी आली मित्र. एक जबरदस्त आगळं वेगळ्या नावाची जोडी आहे. आपल्याला ह्या साईडला पाहायला मिळतोय तो मुंगळा आणि ह्या साईडला पाहायला मिळतोय बैजा. मित्रो, खास मालक आहेत आपल्यासमोर आणि मालकांसमोर आपण सर्व काही जाणून घेऊया. माऊली, नाव कसं तुमचं सांगाल?
चंद्रकांत नारायण वाटवे, मुक्कामपूर पावशी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
ओके, गाव? ओके ओके ओके. मला सांगा, प्रवास कसा झाला प सर्वप्रथम?
प्रवास सुंदर झाला.
ओके, केव्हा निघाला होतात?
सकाळी पाच वाजता
ओके, नाश्ता वगैरे इकडे येऊन केलात काय सर्व?
आम्ही नाश्ता केले.
ओके
आमची नाश्त्याची व्यवस्था साखरप्याचे उदय बागवे यांनी केलेली आहे. सगळे जेवण, चहा, पाणी, नाश्ता सगळं.
ओके. आजचं हे बैलगाडीचं पहिलं मैदान छकड्याचं, बरोबर?
होय होय.
तर या मैदानामध्ये तुम्ही सर्वप्रथम पहिल्यांदाच आलात की अगोदर पण केव्हा?
नाही, याच्यापूर्वी बऱ्याच मी जवळजवळ चौऱ्याण्णव सासून शर्यती करतोय.
ओके,
बऱ्याच वेळा इथे शर्यतीला आम्ही आलो, इथून नंबर पण घेऊन गेलेलो आहोत इथून.
गेल्या वर्षी आला होतात काय?
गेल्या वर्षी पण आलो होतो. सतत ज्या ज्या वर्षी शर्यत असते
दोन हजार
ओके.
त्या त्या वर्षी आम्ही शर्यती जोडी आणतो आमची.
मैदानाचा अनुभव सांगाल काय, कशा प्रकारे?
मैदान उत्तम. जिथं कसं आहे, या मैदानात ज्या बैलांनी काम केलेलं आहे त्या बैलांना कुठेच भीती नाही.
हां, ओके, बरोबर.
कुठच्याही ग्राउंडला घाला, बैल काम करणार. म्हणून या मैदानाला सगळे जोडे येतात.
आज आपण मुंगळा आणलाय, बरोबर?
होय.
मुंगळ्याची खरेदी कुठून आहे सर्वप्रथम?
मोरण्याची कराड सातारला घेतला.
केव्हा घेतला होता?
कराड म्हणजे आता श्रावण महिन्यात घेतला.
आता काय खरेदी किंमत आहे त्याची?
होय. याची खरेदी आम्ही एक लाख चाळीस हजारला घेतला.
एक लाख चाळीस हजारला. काय बघून एवढी रक्कम त्याच्यावरती तुम्ही?
त्या जातीला पैसे जास्त आहेत आणि नाव महत्त्वाचं आहे त्याचं.
अच्छा,
त्याच्या जा सलगरी जात त्याची.
जात काय त्याची सांगाल काय? ओके,
आणि आम्ही यांच्या शर्यत जोडीवर बेळगाव शर्यतीला जातो आम्ही, काय गाड्या शर्यतीला, ती त्यांनी नंबर घेतलेले आहेत.
हां, अच्छा, ओके.
फक्त आता इथे आता परतून यायची शर्यत पहिलीच आहे यांची आज परतून यायची.
आजची पहिली शर्यत आहे मुंगळा आणि त्याच्या जोडीला आज बैजा.
हा बैजा,
बैजाचं वय काय आहे?
बैजाचं वर्ष सात वर्ष आहे,
आपल्या दावणीला किती वर झाले?
वर्ष झालं त्याला.
काय खासियत काय बैजाची?
म्हणजे खशी बैल आहे,
बैल खशी आहे, नॉनस्टॉप हो तेवढा पोहतोय.
ओके, अच्छा, म्हणजे बालखची आहे
बडाव नाही.
बाल कसे बाल
हो, बालखशी
काय? बालखचीमध्ये आता दाताला कसा आहे?
जाताला सहा जातावर आहे.
दा सहा दातावर आहे. मित्र, आपण थोडक्यात बैलांचं जाणून घेतलं. मुंगळ्याचं वय किती सांगितलं?
मुंगल्याचं वर्ष सहाच आहे.
सहाच आहे. आपल्याकडे येऊन आता श्रावणामध्ये आणला आहे आणि आजचं आहे त्याचं पहिलं मैदान, बरोबर?
हो.
याच्या अगोदर खेळाय
परत परत पहिलं
अरत परत बैल.
आरत पारतचं पहिलं, म्हणजे एक मार्गी पळाला आहे काय?
बैल आमचे बेळगावला गाड्याला पोहतात.
काय मूर्ती असतात काय?
काय काय नाही, बैल इथून आम्ही नेतो गाड्याला.
अच्छा, किती गुलाल झाले आपल्या दावणीला येऊन जोडीचे?
आमचे सहा गुलाल झाले यांचे.
सहा गुलाल झालेत ह्या दोघांचे.
हो.
ह्याच्या अगोदर किती गुलाल झाले होते तुमचे?
भांबेड केसरी झाले दोन हजार बावीसला गण्यासुंदर
बॉम्बे केसरी आमच्या तिकडे सिंधुदुर्ग जिल्हा असल्या शर्यती इकडे संपूर्ण राजस्थान, त्यावेळी सुंदर आणि सर्जा ही जोडी आमची पहिली होती.
ओके, हां. गाडीचे ड्रायव्हर कोण होते?
महिपती पाटील.
महिपती पाटील,
महिपती पाटील काय सांगाल मला?
महिपती पण
जोड्या खूप असल्यामुळे तो आता गाड्यावर बसत नाही आता आमच्या.
अच्छा अच्छा,
आणि अनुभव चांगला.
बाकी आहे टॉपचा ड्रायव्हर तो.
ओके.
आज आमच्या तेजा ड्रायव्हर आणि जयेश ड्रायव्हर आहे.
दादा, मला तुम्ही ड्रायव्हिंग करताना काय सांगाल, अनुभव काय सांगाल तुमचा?
माझी पहिलीच शर्यत आहे, पहिल्यांदाच बसणार आहे ड्रायव्हर म्हणून.
ओके, एक मार्गीला बसता काय तुम्ही?
एक मार्गेला ड्रायव्हर तिकडे असतात ना.
एक मार्गेला हो,
अच्छा, मग आज तर तुमचं आरत पारतचं पहिलं.
त्यांचा ड्रायव्हर असतो, त्यांच्यासोबत बसतो.
हो
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे पाठीमागून.
ट्रायल वगैरे देतो, सकाळचा व्यायाम देतो त्यांना रोज.
हो.
ओके. मला सांगा मुंगळाचं खाद्याला काय वापरता तुम्ही आणि काय दुसरं?
कुळीत आणि हरभरा.
आणि तालीम कशी आहे मुंगळाला?
चालणं सहा सहा किलोमीटर जा, सहा किलोमीटर येणं चालणं.
चालून वगैरे पोहणी वगैरे काय काय?
पोहणीला आमच्या तशी व्यवस्था नसल्यामुळे आता कसं आहे, पाण्यात चिखल असतो, त्याच्यामुळे घालता येत नाही.
बरोबर. आणि बैजा
म्हणजे तसंच आहे.
सेम दोघं सेम दोघांना व्यायाम
सेम, दोघं पण एकाच दावणीचे बैल आहेत. आपल्या घरी कुटुंब परिवार कोण कोण आहेत सांगाल काय?
माझी बायको, हे दोन माझे मुलगे, त्यांच्या दोन बायका, त्यांना भाऊ भाऊजय पुतणे, आमचं मोठं एकत्र कुटुंब आहे.
ओके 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 ओके.
आणि घरातली सगळी मंडळी त्या बैलांसाठी प्रयत्न करतात, मदत करतात, सहकार्य करतात, त्याची देखभाल करतात.
अच्छा, म्हणजे ओके. मला सांगा शर्यतीला तुम्ही आज आलात बरोबर काय?
हो नाही हो,
अजून शर्यत संपूर्ण झालेलं नाही, अजून मैदान आपलं बाकी आहे, तर शर्यतीला येण्यामागचा खर्च किती असतो थोडक्यात सांगाल काय?
सर सकट पंधरा हजार रुपये.
हौशेला हौशेला मोल नाही ना, त्याच्यामुळे खर्च काढायचा नाही.
बरोबर, ते तर आहेच. ओके ओके ओके. मला सांगा आज आपल्यासोबत एवढे सर्व मित्रमंडळी आहेत बरोबर?
हो
अजून आपले याच्यापेक्षा मित्र आहेत की एवढेच आहेत?
आहेत.
ओके,
काही काही जण मित्र आमच्या तिकडे बैल बघायला गेलेत, प्रत्येकाच्या जोड्यावर बघायला गेलेत, कोण कसे झुकतात, कसे काय बघतात, बैल बघतात, बघायला गेले सगळे.
बरोबर बरोबर. ओके. मला सांगा तुमचं वय किती आहे आता?
माझं वर्ष साठ चालू.
तुम्ही बैलगाडी हाकवली काय?
मी बैलगाडी हाकवली नाही, पण बैलांची मेहनत करतो, ड्रायव्हर बघणं सगळं करतो.
ओके. इतकी जबरदस्त मेहनतीची जोडी आपण बाळगले. आपल्याकडं दावणीला फक्त हे दोघंच आहेत की अजून
सहा पाडे आहेत.
आणखी दोन पाडे आहेत, सुंदर आणि सर्जा.
अजून अजून दोन आहेत का?
एकूण सहा पाडे आहेत.
अजून सहा.
हो, सगळे टोटल सहा पाडे आहेत.
ओके. मला सांगा आरत पारतमध्ये आणि एक मार्गीमध्ये काय फरक असतो थोडक्यात सांग.
खूप फरक आहे. जा ती कसं आहे, फक्त जायचंच आहे,
खूप फरक.
ओके ओके.
ह्यांना परतून यायचं आहे, पण जायच्या एक एक तोंडीला गाडीला एक हजार किलो वजन असतं गाडीत,
हम्म. ओके, म्हणजे ती गाडी वजन केली जाते काय?
आणि हे वजन केले जाते.
ओके.
एक टनची गाडी ओढायची एक मिनिटाला, सगळ्यात जास्त लांब जाईल त्याचा
अच्छा,
जास्तीत जास्त फूट गेली पाहिजे.
पहिला नंबर.
ओके. आजपर्यंत तुम्ही दोन हजार तुम्ही केव्हापासून शर्यत खेळताय?
चौऱ्याण्णवपासून
चौऱ्याण्णवपासून शर्यत खेळताय. मला सांगा सर्वात मोठ्या किमतीचं मैदान आणि तुमच्या आठवणीतील मैदान कोणतं होतं?
अडकूळ अडकूळ
अडकुळ, तालुका
चंदगड
चंदगड, जिल्हा रत्न हे
चंद.
कोल्हापूर.
कोल्हापूर
ओके. काय होतं त्या मैदानात आगळं वेगळं काय सांगाल काय?
आहे
पहिल्यांदाच आम्ही गाड्याला गेलो होतो, आम्हाला काही अनुभव नव्हता आणि पहिल्या त्याला मैदानाला पहिलाच नंबर बसला होता.
ओके.
त्यावेळी बक्षीस अर्धा तोळा सोनं होतं आणि पाणी तापवायचा बंब त्या म्हणजे साखरे नांग से मिक्सरीचे त्यांनी ठेवला होता बंब पाण्याचा.
पहिलाच नंबर झाला होता. बापरे. ओके. अच्छा. ओके. अच्छा अच्छा. मला सांगा त्यावेळी ज्यावेळी आपण ते पहिलंच सर्वप्रथम मैदान आणि पहिलाच नंबर आणि एवढं जबरदस्त बक्षीस होतं, ओके, तर एक्साइटमेंट काय होती तुमची त्यावेळी?
हो हो हो.
म्हणजे अनुभव काय होता की बाबा एवढं मोठं बक्षीस आहे, म्हणजे असं आनंद किती होता तुमचा त्यावेळी?
आम्ही इथे शर्यती करायचो, पहिलेच तिथे गेलो, बघू काय होतं इथे, झालं जमलं.
ओके. अच्छा.
त्यावेळी भारत आणि मोऱ्या, भारत आम्ही घेतला होता आपापर तळावड यांच्याकडून आणि मोरा पण घेतला होता आजिम मुजावर कुडाळ यांच्याकडून.
हां. ओके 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 ओके.
अशी साथ बसवली होती आम्ही.
तुमच्या आठवणीतील सर्वात आवडता बैल आणि वेगळं काहीतरी निर्माण होतं त्याच्यामध्ये काय सांग?
माझ्या आवडता मोऱ्या आणि राजा,
काय होतं त्यांच्या तसं वेगळे पण?
म्हणजे ड्रायव्हर शिवाय गाडी परतून येण्याची तयारी होती त्यांची,
अच्छा, म्हणजे बिना ड्रायव्हरची गाडी पळायची.
एकाचीच ओळख झुपून देणं काम.
ओके.
दुसऱ्यानंतर अं, सर्जा आणि रामा ह्या ग्राउंडला नंबर घेऊन गेलो आम्ही.
ओके. अ, किती नंबर केला होता?
दुसरा नंबर घेतला होता भांबेडला.
दोन हजार दोन हजार सात साली.
सात साली.
म्हणजे मित्र बघा, अ, एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून शर्यत सुरू आहे आणि जबरदस्त असं मित्र त्यांचं अ, प्रयत्न आहेत आणि अजूनपर्यंत दोन हजार चोवीस पंचवीस लागला मित्र उद्यापासून आणि त्यांचे जबरदस्त प्रयत्न आहेत आणि जबरदस्त त्यांची तयारी आहे मित्र.
चौऱ्याण्णव सुरू.
खऱ्या अर्थानं तुमच्या या सर्व टीमला आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा मित्रो आणि तुम्हाला सुद्धा आणि तुमच्या पुढील वाटचालीसुद्धा लाख लाख शुभेच्छा. जबरदस्त बैलांची निगा राखली आहेत आणि जबरदस्त तुमचे प्रयत्न आहेत. Thank you.